Audio Jungle. Audio Jungle.
दुधनी येथील जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा. दुधनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी, कन्नड, उर्दू शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी मोहम्मद रफिक निंबाळकर, गोरखनाथ दोडमणी यांच्या हस्ते महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. उर्दू शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष युसुफ जिडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मराठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गोरखनाथ दोडमणी, कन्नड मुलींच्या शाळेच्या अध्यक्षा श्रीमती सुहासिनी गद्दी, कन्नड मुले शाळेचे अध्यक्ष संतोष गुरुभेट्टी, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, हनुमंत कलशेट्टी यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक श्रीशैल मलगण, शिवचलप्पा बाबा, दत्तात्रय टोणगे, मेहबूब कोरबू, पोमू राठोड, महादेव बासरगाव, संतोष जोगदे, सुहास पवार, संजीवकुमार बेन्नेसूर, रविकुमार कोरजगाव, शोभा मेहत्रे, अंजली गुंजोटे, गणपती पवार, सिद्धाराम चौधरी, चिदानंद मानकर, परमेश्वर वाघोली, सिद्धाराम गोरे, महांतेश कर, बसवराज मंत्री, सुभाष अतनुरे, विवेकानंद उद्दा, ज्योती चनशेट्टी, सावित्री डोंगराजे, कलावती अरसगोंड, मंदाकिनी सोनकांबळे, फैयाज सुतार, तारिक सय्यद यांनी परिश्रम घेतले. शेवटी मुलांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.